आत्ताची व्हिडिओ क्लिप पाहिलीच असेल. हा पाऊस बीड जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यामध्ये तुरळक भागात जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे व राज्यात आता हळूहळू पावसाचा जोर देखील वाढत जाणार आहे. त्या तारखा देखील तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी दिनांक नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा तारखेला पाऊस राहणार आहे. तर विदर्भामध्ये देखील अकरा ते बारा तारखेला जे आहे ते आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस विखुरलेल्या भागात पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, कोल्हापूर, सांगली मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित राहिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस आपल्याला नऊ, दहा, अकरा, बारा तारखेला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतीची कामे तात्काळ उरकून घ्या. सध्या स्थितीला आजची परिस्थिती पाहायला गेलं तर आज राज्यातील बहुतांश भागामध्ये ढगांची तीव्रता देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल व स्थानिक वातावरणातून पाऊस पाहायला मिळेल. तर आता बीड जिल्ह्यात कशा प्रकारे पाऊस सुरू आहे ते तुम्ही पाहू शकता.